Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी दोंडाईचा पोलीस स्टेशन हद्दीतील रानफुल कॉलनी, गबाजीनगर, हुडको येथील कॉलनी परिसरातील नागरिक यांची साडेसात वाजता कॉर्नर मीटिंग घेण्यात आली. सदर कॉर्नर मीटिंगमध्ये एक कॅमेरा पोलिसांसाठी लावण्याबाबत आवाहन करण्यात आलं. लोकसहभागातून सीसीटीव्ही कॅमेरा लावणं, प्रति एक कॅमेरा जर रोड कव्हर करत असेल तर कोणताही गुन्हेगार हा पोलिसांच्या नजरेतून सुटणार नाही असं नागरिकांना पटवून देत रात्रीच्या परिसरात सर्व मिळून वॉचमन लावणे, कॉलनी परिसरात संशयितरित्या फिरणाऱ्या इसमांबाबत पोलिसांना माहिती देणं, तसंच कोणी नागरिक बाहेरगावी जाणार असतील त्यांची माहिती पोलीस स्टेशन इथं कळवणं, तसंच परिसरातील इत्यादी बाबत आवाहन करण्यात आलंय. कोणास काही अडचण असल्यास डायल एकशे बारावर तात्काळ माहिती कळवण्याबाबत आवाहन करण्यात आलंय. तसंच आगामी येणाऱ्या सण उत्सवांच्या अनुषंगानं योग्य त्या सूचना देण्यात आल्या. तसंच सोशल मीडियावर काही आक्षेपार्ह गोष्टी दिसून आल्यास लागलीच पोलीस स्टेशनला कळवण्याबाबत आवाहन करण्यात आलं. सदर बैठकीसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण भाऊसाहेब पाटील, माजी नगरसेवक जितेंद्र गिरासे, गोपनीय शाखेचे अविनाश पाटील, सूर्यवंशी व मोठ्या संख्येनं महिला पुरुष नागरिक उपस्थित होते. रवींद्र टाटिया, Daksh Police News, Dondaicha.